नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, यंदा मे महिन्यामध्ये पावसाला जोरदार सुरू झाले आहे. सर्वत्र त्या ठिकाणी पावसानं या महाराष्ट्रामध्ये आपल्याला हजेरी लावल्याचं चित्र बघायला मिळतंय. मी आता आहे पंढरपूरमधल्या सरगम चौकामध्ये. खरं तर हा जो रस्ता आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. मोठी वाहतूक असलेला आहे, मोठी वर्दळ असलेला हा रस्ता आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा रेल्वे ब्रिजची खालची असणारी वाहतूक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साठत असल्यामुळं नागरिकांचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हाल होतात. या चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा रस्ता असणारा पंढरपूरचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं कॉलेज असणारं कर्मवीर भाऊराव पाटील या कॉलेजला जाणारा हा रस्ता आहे. त्यामुळे कुठं पदचाऱ्यांचं, शालेय विद्यार्थ्यांचं या ठिकाणी या रस्त्यावरून जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात हाल होतात. तुम्ही चित्र बघू शकताय. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर माझ्या पाठीमागं तुम्ही बघितलं तर जवळपास इथून पाठीमागं बस स्टँड पर्यंत या वाहनांची रांग लागल्याचं चित्र बघायला मिळतंय. जर तुम्ही वरच्या साईडला बघितलं तर वरच्या साईडला जवळपास DVP square फूटच्या किंवा त्याच्या सुद्धा लांब अशा वाहनाच्या रांगा दिसल्या. अनेकांच्या गाड्या या पाण्यामध्ये बंद पडल्यामुळे देखील मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाल्याचे चित्र आपण या माध्यमातून बघू शकतोय. या भागातून येणाऱ्या पदचाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात हाल होते, कारण त्यांना कोणती सुद्धा व्यवस्था चालण्यासाठी कोणती सुद्धा त्या ठिकाणी मार्ग त्यांना दुसरा उपलब्ध नसल्यामुळे या भागातून त्यांना जायची वेळ त्यांच्या वर येते. आणि अशा माध्यमातून या ठिकाणी शाळेचे विद्यार्थी असतील किंवा या भागात ये जा करणारे पदचारी असतील त्यांचे त्या ठिकाणी मात्र मोठ्या प्रमाणात हाल झाले चित्र आपल्याला बघायला मिळते. हा जो आहे रस्ता तो त्या ठिकाणी मंजूर आहे, त्याचं काम देखील गेली 2 ते 2.5 वर्ष झालं चालू आहे, परंतु ते काम कुठेतरी अजून पूर्णत्वात गेलं जात नाही. अजून सुद्धा काम त्या ठिकाणी फक्त 25% काम पूर्ण त्या ठिकाणी झालंय. त्यामुळे या भागातले असले प्रशासन असतील, अधिकारी असतील किंवा या भागातले लोकप्रतिनिधी असतील, ते नेमके काय करतात या ठिकाणी प्रश्न हा ठिकाणी उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. पंढरपूरची असणारी नगरपालिका काय करते हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. खरं तर नगरपालिका गेली अनेक वर्ष झालं परिचारक घराण्याकडे होती, परंतु खरं तर काही काळानंतर ही नगरपालिका प्रशासनाकडे गेली. खरं तर प्रशासनाने देखील या ठिकाणी पूर्णपणे दुर्लक्ष झाले चित्र आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाहतूक पोलीस असा एकही नाही, एवढ्या मोठं तुम्ही बघू शकताय लांबच लांब लागले रांगामध्ये त्या ठिकाणी वाहतूक पोलीस या ठिकाणी एक सुद्धा नाही. वाहन मालक ज्या त्या पद्धतीने त्या ठिकाणी वाहन चालवतात, कोणी कुणाच्या मार्गाने त्या ठिकाणी झाल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळतंय. या ठिकाणी वाहतूक अधिकारी किंवा RTOचा माणूस या ठिकाणी उपस्थित पाहिजे होता, परंतु तुम्ही बघू शकताय कोणत्याच बाजूला, या बाजूला पण नाही आणि या बाजूला पण नाही. पोलीस प्रशासनातला किंवा RTO विभागातलं कोणी देखील या ठिकाणी उपस्थित नाही. त्यामुळे वाहनांचे चालणाऱ्याचे त्या ठिकाणी चालकांचे मोठ्या प्रमाणात हाल झाल्याचं चित्र आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंढरपूरच्या अगदी अगदी दुसरा पाऊस आहे आणि या दुसऱ्या पावसामध्ये जर एवढ्या प्रमाणात हाल होत असतील, पंढरपूरकरांना येणारा पावसाळा त्या ठिकाणी नाहक त्रास त्यांना सहन करावा लागणार आहे. येणाऱ्या तोंडावरती 2 ते 3 महिन्यावरती पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक असेल आणि त्या निवडणुकीमध्ये हा देखील प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस पाऊस नसतो, ज्यावेळेस या भागामध्ये गर्दी नसती, त्यावेळेस मात्र RTO officer या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित असतात. आपण वारंवार बघतो की हा जो चौक आहे या चौकामध्ये पुणेवरून येणाऱ्या, मुंबईवरून येणाऱ्या गाड्यासाठी अडवण्यासाठी किंवा त्यांच्याकडून पावती फाडण्यासाठी मात्र RTO अधिकारी या ठिकाणी उपस्थित असतात.
पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे एवढी मोठी वाहतूक तुम्ही बघू शकताय, जवळपास या पाठीमागे 1 किलोमीटर आणि इकडे 1 किलोमीटर वाहतुकीची रांग लागली असताना सुद्धा या ठिकाणी कोणता सुद्धा अधिकारी, वाहतूक अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती त्यांचं ऑफिस आहे इथं, तरी देखील त्यांच्यातला एक सुद्धा अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. आणि त्यासोबतच ही लाईन काय आत्ता लागलेली नाही, जवळपास दुपारी 12 वाजल्यापासून या ठिकाणी ही लाईन लागली आहे. अजून देखील या ठिकाणी एक सुद्धा अधिकारी उपस्थित नाही. जवळपास 4 तास झालं तरी देखील या ठिकाणी नागरिकांना हा त्रास सहन करावा लागतोय.